आपण बघत आहात आपल्या आवडीचे Unnati Marathi.
बीड जिल्ह्यातून 2 लाखांपेक्षा राखी स्वतःहून तिथं त्यांना बांधण्यासाठी चालू आहेत.
काय सांगाल ताई, बीडमधून जवळपास 2 लाख राख्या तुम्ही मुख्यमंत्र्यांना घेऊन जात आहे, काय नेमकी संकल्पना?
आम्हाला खूप आनंद होत आहे जे आज साहेबांसाठी आम्ही स्वतः आमच्या लाडक्या भावासाठी ज्यांनी लाडकी बहीण आम्हाला मांडला आहे त्यांच्यासाठी खुद आम्ही स्वतःला आम्हाला चान्स भेटला आहे बचत गटातल्या महिलांना, म्हणजेच उमेद अभियानाच्या महिलांना, की आज आम्ही बीड जिल्ह्यातून 2 लाखांपेक्षा राखी स्वतःहून तिथं त्यांना बांधण्यासाठी चालू आहेत. खूप म्हणजे खूपच छान वाटत आहे आम्हाला.
किती या राख्या सगळ्या आहेत आणि किती महिला तुम्ही जात आहे? उद्या कशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहात?
सर, आता आम्ही जवळपास 15 ते 20 महिला आहोत. यानुसार चालू आहे. आणि उद्या आता जसं जसं आम्हाला वर्किंग केलं जाईल त्यानुसार आम्ही साहेबांची भेट घेणार आहोत.
किती राख्या पाठवताय?
सर, आम्ही टोटल 2 लाखाच्या वरती बीड जिल्ह्यातून राखी घेऊन चालू आलो.
कशा पद्धतीने या राख्या एकत्रित केल्यात? कोणत्या कोणत्या तालुक्यांचा कसा सहभाग राहिला?
सर, बीड जिल्ह्यामधील सगळे तालुके आणि त्यामधील सगळे समूह म्हणजे बचत गट आणि त्यामधील प्रत्येक गटातील प्रत्येक महिला याप्रमाणे आम्ही एक एक महिलेप्रती एक राखी अशी आम्ही पॅकिंग करून चाललेली आहे. आणि जेवढे जर गावात आमच्या जवळपास तालुक्यात जर आमचे 115 गट आपले 550 जर गट असतील तर आमच्या जवळपास 5500 राखी अशी आज आम्ही पॅक करून चाललेली आहे.
नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव कल्पना शहाजी पवार, राहणार रायमोहा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. मी
त्यांनी लाडक्या बहिणीला भेट दिलेली आहे. आता राज्य बीडमधून लाडक्या बहिणी देखील मुख्यमंत्र्याला पाठवतात. काय नेमकी संकल्पना आहे बीड जिल्ह्यातल्या महिलांची? काय?
महाराष्ट्रातले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेसपासून मुख्यमंत्री झालेत, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य कुटुंब यांना मदत करायचं काम शासनाच्या वतीनं दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री आणि युतीचं सरकार हे वारंवार करत आहे. मग शिक्षणाचा विषय मुलींचा असेल, शेतकऱ्यांचा काही विषय असेल, विद्यार्थ्यांचा असेल, मग लाडक्या बहिणीचा विषय असेल, वयस्कर जे मंडळी आहेत त्यांच्यासाठी असेल, अशा अनेक स्कीम या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यापासून राबवत आहेत. त्यातली त्यात ही लाडकी बहीण ही स्कीम जे आता डिक्लेअर झाली आणि विरोधक वारंवार सांगत होते की ही स्कीम फसवी आहे, तुम्हाला फसवत आहेत. आणि आता ज्यावेळेस खात्यावर पडले पैसे त्यावेळेस त्यांचेच लोक सुरू झाले की आता फॉर्म भरा, पैसे आले का नाही सांगा, म्हणजे ॲक्टिव्ह मोडमध्ये ते आले आणि इतक्या दिवस नाव ठेवत होते. म्हणजे ज्या ठिकाणी एखादा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे काम करत असतील, चांगल्या सर्वसामान्य कुटुंबाला न्याय द्यायचा प्रयत्न करत असतील, तर त्या ठिकाणी त्याला शाबासकी द्यावा, त्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहायला पाहिजे. मग विरोधक असो किंवा सत्तेतले असो, पण त्या ठिकाणी ते महाराष्ट्रामध्ये बघितलं गेलं नाही. पण आज लाडक्या बहिणीच्या माध्यमातून कुणी नाराज असो किंवा नसो, पण आज महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्रातून 1 कोटी राख्या या ठिकाणून पाठवत आहेत. आणि आज आमच्या बीड जिल्ह्यातल्या आमच्या सगळ्या माता भगिनी, आमच्या लाडक्या सगळ्या बहीण मुख्यमंत्र्यांच्या आणि त्या सगळ्या आता या ठिकाणून 2 लाख राख्या, आता तुम्ही बघितलं, तुम्ही विज्युअल घेतलं, त्या 2 लाख राख्या घेऊन आमच्या 20 भगिनी या ठिकाणून मुंबईला वर्षावर या ठिकाणी जाणार आहेत आणि शिंदे साहेबाला बीड जिल्ह्याच्या वतीनं ही भेट सगळ्या बहिणीच्या वतीनं ते देणार आहेत.
बीड जिल्ह्यात कशा पद्धतीने ही योजना राबवली गेली, किती महिलांना लाभ मिळाला आहे आणि पुढील कशी परिस्थिती असणार आहे अर्ज मंजुरी?
या ज्यावेळेस ही योजना राबविण्यात आली त्यावेळेस 2 दिवसानंतर आम्ही बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, दोन्ही जिल्हा प्रमुख, आमचे सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आम्ही या ठिकाणी नोंद चालू केली. या ठिकाणी बघितलं तुम्ही, रांगाची रांगा लागल्या होत्या त्या ठिकाणी नाव लावण्यासाठी. म्हणून आम्ही ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं प्रत्येक तालुकावाईज ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य झालं त्या ठिकाणी आम्ही शिवसेनेच्या वतीनं नाव नोंदणी करायचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी जर ऑनलाईन नाही झालं तर आम्ही ऑफलाईन त्या ठिकाणी घेतले आणि नंतर ऑनलाईन झाल्यानंतर त्यांना आम्ही फोन करून सांगितलं की ते हे तुमचे तुमचे आता फॉर्म त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि ऑनलाईन झालेत, असे निरोपसुद्धा आम्ही त्यांना दिले. या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये जेवढे फॉर्म या ठिकाणी भरण्यात आले तेवढ्या महिलांना आज या ठिकाणी 3-3 हजार त्या ठिकाणी पडलेले आहेत. आणि बीड जिल्ह्यात आपल्या कमीत कमी 6 ते 7 लाख महिलांना या ठिकाणी लाभ मिळालेला आहे. आणि इथून पुढं जे फॉर्म येणार आहेत, जे 31 तारीख त्या ठिकाणी तारीखसुद्धा वाढायची शक्यता त्या ठिकाणी आहे, पण जेवढे 31 तारखेपर्यंत फॉर्म येणार आहेत त्यांना तिन्हीचे तिन्ही हप्ते भरणार आहेत. मग 1 महिना होऊन गेला, 2 महिना झालेत असा विषय काही नाही, पण 31 तारखेपर्यंत जेवढे फॉर्म येतील किंवा पुढं तारीख जी ठरल त्या तारखेपर्यंत जेवढे फॉर्म येतील तर त्यांना जेवढे महिने ज्या माझ्या भगिनीला पहिले भेटले तेवढे हप्ते त्यांना त्या ठिकाणी भेटणार आहेत. म्हणून या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांचे बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, आमच्या दोन्ही जिल्हा प्रमुखाच्या वतीनं, पदाधिकाऱ्याच्या वतीनं, बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी त्यांचे आभार आहे की आमच्या भगिनींच्या पाठीमागं खंबीरपणे तुम्ही उभा राहिलात. हीच बाळासाहेबांची शिवसेना आहे, महिलांच्या मागं खंबीरपणे उभा राहणारी सेना आहे. हेच बाळासाहेबाला अपेक्षित होतं, तेच आज मुख्यमंत्री असताना ते करून दाखवत आहेत. याचा अभिमान आमच्यासारख्या शिवसैनिकाला आहे.
तळागाळातले जाणकार असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून ही आज ही योजना सुरू केली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेला एवढा प्रचंड प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्रामध्ये करोडो आमच्या माता भगिनींना ह्या ओवाळणी म्हणून ही भेट मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी दिलेली आहे. आज आमच्या बीड जिल्ह्यामधून आमच्या बीड जिल्ह्यातल्या ज्या लाभार्थी भगिनी आहेत त्या आज सर्व तालुक्यातून इथं आलेल्या आहेत आणि ह्या भगिनी 20 भगिनी आज मुख्यमंत्र्यांना जवळपास 2 लाख राख्यांची भेट त्यांना घेऊन जाणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांना भेटण्यासाठी वेळ दिलेला आहे. नक्कीच एक संवेदनशील तळागाळातल्या लोकांची जाण असणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेची आज एक लाडका भाऊ म्हणून या महाराष्ट्रामध्ये सर्व माता भगिनींमध्ये मोठी प्रतिमा तयार झाली आहे.
तुम्ही समितीवर आहात, सदस्य आहात, काय नेमकं परिस्थिती आहे अर्ज मंजुरीची आणि ज्यांचे अर्ज नामंजूर झाले त्यांच्या मंजुरीसाठी काय प्रक्रिया सुरू आहे?
बीड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 14 तारखेपर्यंत 3,44,000 होते आणि आजच्या तारखेपर्यंत 4,12,000 फॉर्म त्या ठिकाणी ऑनलाईन झालेले आहेत. 31 तारखेपर्यंत जवळपास 7-7.5 लाख महिलांना या ठिकाणी योजनेचा लाभ मिळेल. त्रुटी काढण्याची म्हणजे जे काही अटी होत्या त्या फार आम्ही कमी केलेल्या आहेत सरकारनं आणि यामध्ये जे काही थोडेफार अर्ज आहेत जे की आधार कार्ड ऑनलाईन नाहीत किंवा बँकेचा आकडा चुकलेला आहे किंवा थोडं नावात बदल झालेला आहे, अशा मायनर चुका आहेत छोट्या छोट्या, आणि ह्या छोट्या छोट्या जे काय चुका आहेत ह्या दुरुस्त करण्याचं काम आम्ही नक्कीच करून एकाही महिलेला या योजनेपासून वंचित राहू देणार नाही.
ओके.
बिलकुल सेंटर मधून घे.
हा हा एकच उद्या काही थोडं मागे सरका. तुम्ही फक्त हात.
मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणी दिले, आपल्याला द्यावं लागेल ना आपल्याला पाहिजे.
काळजी करू नका, काळजी करू नका, लक्षात आहे माझ्या. हा, तुम्ही इकडे ये.
रवी सर, काय करा, ताटाला सगळे दोन चार जण हात लावा एकदा वन टाइम.
नाही, इकडे राहू दे.
एक काम करू दे ना, ह्याचं होऊ दे मग.
सगळ्या नंतर एकत्र फोटो घ्या तुम्ही.
बांधा लगेच, आपण पुढे घेऊ नंतर आवड.
हम्म.
आपण बघत आहात आपल्या आवडीचे Unnati Marathi.